Um, about something, about, let us say, Arogya. And if I want to find out, okay, which institutions have been mentioned, right? It will create a list of institutions there. So this can be done. Entities तुम्ही काढू शकता, summarization तुम्ही करू शकता. You can compose something based on that. It is not a source of truth. So please do not rely on it as a source of truth. Where, where it is being used for summarization, जसं मी ग्रॉकचं एक्झाम्पल दिलंय, it is basically using some other A P I and that A P I is going and searching. So like a Google search, it does a quick search, it dumps all that material and quickly analyzes that material. So source of truth is not L L M. Large language model is not the source of truth.
शेवटचे दोनच प्रश्न आता,
सर, पुढच्या ह्याच्यात घेऊया आणखी.
नाही, माझं मला असंच म्हणायचं आहे, एक एकच मिनिट,
एक सेशन आहे आणखी.
कारण आपल्याला पुढे आणखीन आहेत, त्यात प्रश्न तुम्हाला विचारता येतील.
एकच मिनिट मी बोलते. मी सरांना विनंती करेन, सर, तुम्ही फ्रायडेला if you can come during the valedictory session, तोपर्यंत यांचं तीन दिवसात ट्रेनिंग झालं असेल आणि यांचे अनेक प्रश्न असतील. तोपर्यंत if the trainer is not able to solve your question, we can definitely call sir again for a for a for a one hour session, because uh, it may be a great idea to start our training today for which we have come here.
हे माझे घरचेच आहेत. मला
So uh, that is my uh, sincere request to everyone. Uh, आणि एखाद दोन शेवटचे असतील तर we can surely.
sir, माझा एकच प्रश्न आहे.
राजू, एक मिनिट, नितीन नंतर.
अल्बानियाने एआय जनरेटेड मिनिस्टर केलेला आहे, त्याबद्दल तुमचं
हा.
हम्म.
<laughs>
अल्बानिया नावाच्या देशाने A I generated minister, cabinet minister, how it work?
नाही, बघा, फॉर एनी there are A आयचा पॉलिसीमध्ये यूज होतोय. म्हणजे यू केमध्ये त्यांनी एक एक्सपेरिमेंट केला की कुठला पॉलिसी मेजर आणण्यावर, समजा कुठला एक पॉलिसी मेजर असेल ट्रॅफिकबद्दल किंवा टॅक्सेशनबद्दल, तर याला कोण कशा प्रकारे वोट करणार याचं त्यांनी सिम्युलेशन केलं. सिम्युलेशन करून या बिलच्या पास होण्याची काय शक्यता आहे हे ठरवलं and they found that it was very real. तर पॉलिसीमध्ये तुम्ही प्रेडिक्शन करता, for sentiment analysis, for simulation, याचा उपयोग तुम्ही करू शकता.
सर, मोठ्या प्रमाणात सध्या
लास्ट क्वेश्चन.
सध्या मोठ्या प्रमाणात बघितलं की आता ए आय किंवा चॅट जीपीटी वगैरेचा वापर करतात अनेक विद्यार्थी डेझर्टेशनसाठी, म्हणजे एल एल बी असो, एल एल एम असो किंवा कुठल्याही शैक्षणिक कार्य. तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बघितलं गेलं की डेझर्टेशन ज्यावेळेस प्रेझेंट होतं, एक शब्द जरी त्याच्यामध्ये रिपिटेशन असेल तरी ते कुठल्या तरी सॉफ्टवेअरमध्ये टाकून ते पूर्णपणे बाद होतं. मग अशा वेळेस असं कुठलं सॉफ्टवेअर आहे की जे वापरून अगदी परफेक्ट त्याला मॅचिंग करू शकतो?
आता हळूहळू सगळे ए आय जे बॉट्स आहेत ना, ते काय करतायत, they are putting a watermark. ते तुम्हाला कळत नाही, त्यात एक एक सिक्वेन्स असेल शब्दांचा, काय असेल. या प्रकारे A I has started putting even in text watermark, तर तुम्ही त्याला ए आय टूल्सने शोधू शकता.
It will not be difficult to search. A I म्हणजे A I generated content can be found out. One last thing I wanted to say की मागचे पस्तीस आठवडे मी सकाळमध्ये ए आय या विषयावर मराठी लेख लिहितोय. तर तुम्हाला ए आयबद्दल त्यात काही पाहिजे असेल तर पस्तीस लेख आहेत, काही ना काही मिळून जाईल तुम्हाला. तर जरा वाचून बघा आणि तुमच्याकडे काही सजेशन असेल तर मला द्या, मी पुढच्या शनिवारी मग ते क्लिअर करतो.
Friday, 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 Friday आपण
Brajesh sir, तुम्ही एवढा सविस्तर वेळ दिलात. सर, अभी बहुत अपना सेशन आगे बाकी है, तीन दिन है, अब तीन दिन में सवाल पूछ सकते हैं. तुम्ही खूपच सविस्तर उत्तर दिले आणि अनेक अनेक पत्रकारांच्या मनात ज्या शंका होत्या त्या शंका दूर केल्या. आता आपण प्रत्यक्ष प्रशिक्षण सेशनला सुरू करूया. मी विनंती करतो पाहुण्यांना.
जागेवर मागवतो, जागेवर मागवतो.
आता सेशन सुरू होईल आता.
Thank you madam, thank you so much.
Thank you so much.
Sir, thank you.
Kishore, you can come and start.
ए विशाल.